नंदुरबारमधली जगप्रसिद्ध सारंगखेड्याची यात्रा आता अंतिम टप्प्यात आलेली दिसते. मात्र आतापर्यंत 5 कोटी रुपयांची विक्रमी अशी उलाढाल झाली आहे. आतापर्यंत 2000पेक्षा अधिक अशा अश्वांची विक्री करण्यात आलेली आहे. 5 दिवस पुढचे ही यात्रा चालणार आहे. मात्र आतापर्यंत 5 कोटी रुपयांची विक्रमी अशी उलाढाल, गेल्या अनेक वर्षांमधली विक्रमी अशी उलाढाल सध्या या यात्रेमध्ये झालेली दिसते आहे. आणि या यात्रेमधून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
जातीवंत घोड्यांसाठी प्रसिद्ध असलेले सारंगखेडा घोडे बाजारात यावर्षी विक्रमी अशी घोड्यांची विक्रीसाठी आवक झाली होती. जवळपास 2000 पेक्षा अधिक घोड्यांची विक्री झाली आहे. त्यातून जवळपास 5 कोटी रुपयांची उलाढाल झाली असल्याचेही आयोजकांकडून बोलण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा येथे भरलेल्या यात्रेत देशभरातील व्यापारी हे आपले घोडे खरेदी आणि विक्री करण्यासाठी दाखल होत असतात. यावर्षी 3500 पेक्षा अधिक घोड्यांची या सारंगखेडा यात्रेत आगमन झाले होते. त्यातून जवळपास 2000 पेक्षा अधिक घोड्यांची विक्री आजपर्यंत झाली आहे. आणखी पुढील 5 ते 6 दिवस हे यात्रा चालू राहणार असून विक्रमी अशी उलाढाल यावर्षी पाहायला मिळणार आहे. आफताब खान, Pudhari news, Sarangkheda, Nandurbar.